नमस्कार, एम टी व्हीमध्ये आपलं स्वागत. तुम्ही बघू शकता, रात्री झालेल्या संततधार पावसामुळे रोहिणी नदी व बुराई नदी या तुडुंब वाहू लागल्या आहेत. तुम्ही समोर हा व्हिडिओ बघू शकता, किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. बुराई धरण हे शंभर टक्के भरून ओव्हरफ्लो होत आहे. खालच्या गावांना शासनामार्फत सतर्कतेचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आला आहे. कुणीही नदीपात्रात जाऊ नये अशा सूचना शासनामार्फत दिल्या आहेत. दोन दिवसाच्या या संततधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. शेतकरी राजा या ठिकाणी आनंदित दिसत आहे, कारण शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न हा मिटलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आता सुद्धा पाऊस या ठिकाणी चालूच आहे. संततधार पावसामुळे नदी नाले या ठिकाणी तुडुंब वाहत आहेत. एम टी व्हीसाठी विकास महिरे, आखाडे.